केरळमध्ये आता लोकसभेची निवडणूक खूप रंगतदार बनतीये. इतके दिवस तिथे उमेदवार आणि पक्ष या दृष्टीनं चर्चा होत होत्या, पण आत्ता मात्र अचानकच केरळमधल्या चर्चच्या भूमिकेवरून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. विशेषतः भाजपला पाठिंबा देण्यावरून केरळमधल्या चर्च मध्ये दुफळी माजलेली आहे अशा स्वरूपाची चर्चा अचानक सुरू झालेली आहे. केरळमधलं बदलतं सामाजिक वास्तव लक्षात घेतलं तर ही चर्चा का सुरू करून दिलेली आहे याचा एक अंदाज येऊ शकतो, पण मुळात या चर्चेला खरंच काही आधार आहे का आणि हा प्रचार आहे की अपप्रचार असा मात्र प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो आहे. नमस्कार, GojoScope मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. केरळमधली निवडणूक आता अगदी रंगतदार बनलेली आहे. बहुतेक ठिकाणचे उमेदवार जाहीर झालेले आहेत, त्यामुळे डावे, congress आणि भाजप अशी ती तिरंगी लढत आणि काही ठिकाणी मुस्लिम लीगही आहे, त्यामुळे काही ठिकाणी चौरंगी लढत आता तिथे रंगायला लागलेली आहे. आत्तापर्यंत खरं तर तिथे चर्चा ज्या सगळ्या होत्या ते सी ए ए किंवा केंद्रानं घेतलेले आर्थिक धोरणं असतील तर त्या सगळ्या अनुषंगानं चर्चा ही तिथे झडत होती. मात्र आता अचानकच केरळमधल्या चर्चच्या भूमिकेबाबत एक चर्चा सुरू झालेली आहे. आता त्यातली एक घटना फक्त तुम्हाला मी सांगतो. म्हणजे congress चे एक वरिष्ठ नेते केरळमधले आणि देशपातळीवरती सुद्धा ते होते आणि आपले संरक्षण मंत्री होते ते ए के अँटनी यांचे चिरंजीव anilantony यांनी दोन वर्षापूर्वी congress ला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केलेला होता आणि पट्टणमतिट्टा या मतदारसंघामध्ये भाजपने त्यांना उमेदवारी सुद्धा दिलेली आहे. ज्या वेळेला anilantony भाजपमध्ये आले तर त्यावेळेला ए के अँटनी यांनीच त्यांना भाजपमध्ये पाठवलं अशी चर्चा सुद्धा झालेली होती आणि अर्थात अँटनी यांनी त्याचा इन्कारही केलेला होता. पुढे या सगळ्या चर्चा विरून गेल्या, त्यात काही फारसं तथ्य होतं की नाही यापेक्षा चर्चा विरल्या एवढीच वस्तुस्थिती. आणि आता ज्या वेळेला ए के अँटनी यांच्या चिरंजीवांना anilantony यांना उमेदवारी दिली तर सगळ्या पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे उमेदवारी जाहीर होऊनही आता खूप दिवस होऊन गेलेले आहेत, त्याच मतदारसंघातले के सी जॉर्ज हे एक congress मधलं बडं प्रस्थ होतं. congress मधनं बाहेर पडून त्यांनी त्यांचा एक वेगळा पक्ष स्थापन केलेला होता, अर्थात तो त्यांच्या गावापुरता होता. तर त्यांनी सुद्धा congress ची नाळ तोडून भाजपला पाठिंबा दिलेला होता आणि भाजपकडून त्यांना काही उमेदवारी किंवा मिळेल असं वाटत होतं, तर सगळा इथे समेट होऊन गेलेला आहे.
आणि मग राष्ट्रीय आणि राज्याच्याच धोरणांवरती आणि मुद्द्यांवरती खरं तर ही निवडणूक म्हणजे प्रचार हा सगळा सुरू होता. दोनच दिवसांपूर्वी ए के अँटनी यांचं एक विधान किंवा त्यांनी असं सांगितलं, अशी बातम्या तिथे छापून आलेल्या आहेत की anilantony भाजपमध्ये गेलेले आहेत, पण ते काही मला फारसं पटलेलं नाही आहे आणि पट्टणम तिथल्या तिट्टामधल्या उमेदवारांनी खरं तर anilantony यांना निवडून देऊ नये इतकं थेट आवाहन करणारं ते वक्तव्य त्यांचं ए के अँटनी यांचं तिथं प्रसिद्ध झालं आणि त्याच्यावरून खरं तर खळबळ उडाली. एक बाप आपल्या मुलाच्या पराभवाची कामना करू शकतो का, असा तो खरं तर एक भावनिक मुद्दाही तिथे आलेला होता. मग अशात एक गोष्ट काय आली इथे, मग तो चर्च हा विषय इथे येतो की त्या बातमीचा सारांश असा होता की पट्टणमतिट्टा आणि त्या मतदारसंघातल्या चर्चनी अनिल यांना पाठिंबा दिलेला आहे, परंतु मला तेही काही फारसं पटलेलं नाही. वस्तुतः चर्चचा पाठिंबा या ए के अँटनी यांनी सुद्धा वारंवार घेतलेला होता, परंतु त्यांनी कधीही जाहीररित्या ते मान्य केलेलं नव्हतं, एवढाच मुद्दा आहे. मग आत्ता हा मुद्दा बरोबर या पद्धतीनं ए के अँटनींच्या मार्फत पुढे आणला गेलेला आहे आणि अर्थात त्या बातम्या येऊन गेल्या, थांबलं आणि अचानक पुन्हा एकदा हा चर्च हा विषय तिथे केंद्रस्थानी आलेला आहे. मग खरंच चर्चची भूमिका पण अशी वादग्रस्त तिथे वाटते का, म्हणजे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्याचाही धांडोळा घेणं सुरू झालं. याचा एक आपण सहज एक तुलना म्हणून किंवा गंमत म्हणून हे बघायला हरकत नाही. केरळच्या वरतीच थोडा आपण आलो तर गोवा नावाचं एक राज्य आपल्याला माहिती आहे, आपण जातो तिथे आणि आता सगळे आपले मराठी बांधवच गोव्यात आहेत. तिथेही ख्रिश्चन बहुल भरपूर आहेत, म्हणजे तो ख्रिश्चन बहुलही भाग तिथे भरपूर आहे. मग मनोहर पर्रीकरांनी या सगळ्या ख्रिश्चन संघटना असतील किंवा चर्च असेल किंवा या सगळ्यांना भाजपशी बांधून घेतलेलं होतंच, पण त्यावेळेला अशा स्वरूपाची चर्चा मात्र कधी झाली नाही किंवा मला तरी तिथे आठवत नाही. इथे मग काही संघातल्या काही लोकांच्याशी पर्रीकरांचे वाद झाले वगैरे अशा बातम्या, आता मी कोणाची नावं घेणार नाही, पण त्या बातम्या येऊन गेलेल्या होत्या. परंतु एकूणात गोव्यामध्ये भाजप स्थिरस्थावर होणं, तिथे भाजपची पाळंमुळं रुजणं आणि तिथे म्हणजे या ख्रिश्चन समाजामध्ये सुद्धा रुजणं याचं मोठं काम हे पर्रीकरांनी केलेलं होतं. आता तशाच स्वरूपाचं काम जर केरळमध्ये होत असेल, अर्थात ते होतं आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं एकूण आत्ता तिथे निवडणुकीचं वातावरण बदलतं आहे आणि प्रचार म्हणा किंवा अपप्रचार, पण अशी मुद्दा मांडणाऱ्या एका वर्गाला म्हणजे त्यांनी स्वतःच सांगितलंय की चर्च भाजपला पाठिंबा देतो आहे, म्हणजे हे एक स्थित्यंतर होतं आहे की नाही आणि त्याच्याकडे आपण डोळेझाक करू शकतो का, असा मुद्दा यातला आहे. मग मुळात हे काय आहे असा जर थोडा आपण एक भाग घेतला तर चर्च गेल्या सातत्याने पाच एक वर्ष तरी साधारणपणे ख्रिश्चन तिथले समुदाय सगळे जे आहेत, म्हणजे आपल्या डोळ्यासमोर ख्रिश्चन म्हटल्यानंतर एकच एक असं येईल तर तसं नाही आहे, त्यांच्यातही गटतट किंवा अन्य असे तसे जातीची उतरंड तसे त्यांचे पण काही उतरंड वेगळी आहे. मुद्दा असा आहे की तिथे त्यांच्यासमोर सगळ्यात पहिला भाग होता तो लँड जिहाद. हा एक समजून घेण्याचा भाग आहे. आता त्याच्यावरून लगेच इथले सगळे लोक उठून मला चोपायला येतील की काय तुम्ही बोलताय, पण हा तिथला एक ज्वलंत विषय आहे. लँड जिहाद हा केरळमधला मोठा विषय आहे. त्याच्या बातम्या आपल्याकडे येतात की नाही हा मुद्दा नाही आहे, पण ते आहे. आणि लव जिहादचा सगळ्यात पहिला जो फटका बसला तो केरळमधल्या मुस्लिम समाजाला बसलेला होता. त्यामुळे लव जिहाद हा विषय त्यांनी सुरू करून दिलेला होता आणि ते सुरू करून देणारा ख्रिश्चन समाज हा केरळातला होता. तर त्या समस्या अजूनही कायम आहेत. डाव्यांनी वारंवार त्याकडे डोळेझाक केली तरी सुद्धा काही बदल हे करू शकतात सत्तेवर आल्यानंतर असं वाटल्यामुळे चर्चनी डाव्यांबाबत लिनियन्सी ठेवलेली होती, भूमिका त्यांची सौम्य होती. आणि congress मात्र चर्च मात्र काँग्रेसला कायम पाठिंबा देत आलेला होता. पण गेल्या पाच वर्षांमध्ये pinrayivijayan यांच्या सरकारनी म्हणजे डाव्यांच्या सरकारांनी या प्रश्नांकडे सरसकट डोळेझाक केलेली आहे. म्हणजे केरळमध्ये पी एफ आयचं वाढतं वर्चस्व किंवा तिथे मुस्लिम डॉमिनेशन भागामध्ये सुद्धा तिथून होणारे हल्ले किंवा अशा स्वरूपाच्या घटना, तर एक काय म्हणतात की दमनकारी यंत्रणा ती मग सरकार हे थांबवत का नाही, हा जो तिथे सगळ्यात ज्वलंत प्रश्न होता तिथे pinrayivijayan यांचं सरकार अपयशी ठरताना दिसल्यामुळे आणि दुसरीकडे केंद्र सरकारच्या ज्या भूमिका आहेत त्या आर्थिक असतील किंवा सामाजिक बदलाच्या असतील, म्हणजे आम्ही अमुक एक योजना आणली तर ती कुठला विशिष्ट समाज घटक डोळ्यासमोर ठेवून ती योजना आणली असं नाही, तर सर्वांना त्याचा फायदा मिळेल आणि तो मिळावा म्हणून भाजपची यंत्रणा आणि केंद्र सरकार असंही तिथे प्रयत्न करताना दिसत होतं. त्यामुळे त्याचा कल्मिनेटिव्ह इफेक्ट जो आहे तो या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे आत्ता पट्टणम तट्टा तिट्टामध्ये anilantony यांच्यासाठी चर्चनी जर पाठिंब्याची भूमिका घेतली असेल तर ती डाव्यांनाच मुळात मारक आहे, कारण याचं रेप्लिकेशन हे अन्य ठिकाणी सुद्धा होणार आहे. आता एक तिथली दुसरी निवडणूक मी तुम्हाला गमतीशीर सांगतो, म्हणजे त्रिवेंद्रममध्ये म्हणजे तिरुवनंतपुरममध्ये राजीव चंद्रशेखरन विरुद्ध shashitharoor. आता हे खरं तर दोघंही नायर आहेत, ब्राह्मण आहेत, उच्च जातीचे आहेत असं आपण हरकत नाही, ते आहेतच. आणि त्रिवेंद्रम हा मतदारसंघ हा संमिश्र, म्हणजे तिथे अर्थात ब्राह्मण किंवा हिंदू बहुल जरी असलं तरी मुस्लिम आणि ख्रिश्चन अशी संख्या म्हणजे मतदारांची तीही लक्षणीय आहे. थरूर यांना मध्यंतरी एका सभेमध्ये, म्हणजे अगदी गेल्या आठवड्यातच एका सभेतून हुटआउट करून लोकांनी हाकलून लावलं. म्हणजे काँग्रेसचेच जे मतदार आहेत त्यांनाच हे नको आहेत, मग ते हिंदूही होते आणि ते ख्रिश्चनही होते.
मग त्यांच्यासमोर पर्याय म्हणून जो काही उमेदवार आहे तोही हिंदूच आहे, ब्राह्मणच आहे. त्यामुळे चूज अँड करायचं असेल तर तिथे मग चर्चची भूमिका, मग तुम्ही तो मुद्दा कसा काही चर्चेत येऊ शकला नाही. त्यामुळे हे जेव्हा अशा काही मतदारसंघांच्या निमित्ताने जे मुद्दे आणले जात आहेत आणि विशेषतः मग एखाद्या चर्चसारख्या संस्थेच्या भूमिकेवर तर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे, त्यामागचा राजकीय डाव हा अर्थात तो इतरत्र आहे असातला भाग नाही, पण केरळापुरता विचार करता लँड जिहाद आणि लव जिहाद हा विषय मागे पडावा म्हणून हा विषय सुरू करून दिलेला आहे का हे बघावं लागेल. आणि तसं जर असेल तर आपण त्या प्रचारात किंवा अपप्रचारात जाण्यात अर्थ नाही. तिथं काय होतंय हे आपल्याला पुढच्या काळात दिसेल. म्हणजे पट्टणमतिट्टामध्ये सुद्धा ए के अँटनी यांनी हे विधान केल्यानंतर, म्हणजे छापून आल्यानंतरही लोकांना खूप आश्चर्य वाटलं. आणि एक दुसरा भाग यातला असा आहे की ख्रिश्चन समाजामध्ये सुद्धा की एक व्हॅल्यू सिस्टीम आहेच ना, त्या समाजामध्ये सुद्धा मुळात हा प्रश्न उपस्थित झाला की एक बाप आपल्या मुलाच्या पराभवाची कामना कशी करू शकतो, आणि मग याला सुद्धा काही चर्चची मान्यता आहे का, असे सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केले गेले. पण तिथं कुठेही त्या म्हणजे जशी चर्चा आत्ता बाहेर घडवली जाते आहे की चर्चच्या याच्या संदर्भामध्ये दुफळी आहे, तशी परिस्थिती केरळामध्ये आहे असं काही दिसत नाही. म्हणजे तिथे जेवढ्या लोकांच्याशी मी बोलतोय तर तिथले प्रश्न वेगळे आहेत आणि त्या प्रश्नांबाबत यांनी घेतलेली जी भूमिका आहे चर्चनी ती या दोन मुद्द्यांच्या अनुषंगाने आहे आणि ते केंद्रातल्या सरकारला त्याकडे लक्ष वेधण्यासाठी प्रवृत्त करतायत आणि तेच नेमकं केरळातल्या डाव्यांना किंवा मुस्लिम संघटनांना नको आहे. त्यामुळे हा केरळातला संघर्ष बाहेर वेगळ्या स्तरावरती आणायचा काही प्रयत्न होतो आहे का, एवढाच माझ्या दृष्टीनं भाग महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. आमचा कॉमेंट बॉक्स खुला आहे, तुमच्या सूचना वाचायला नक्की आवडतील. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.